माथेरान नागरी पतसंस्थेच्या वतीने संस्थेच्या सर्व संचालक कार्यकारी मंडळाचा तुळजापूर व सोलापूर येथे अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला होता. दिनांक एकोणतीस, तीस व एकतीस जानेवारी अशा या तीन दिवसीय अभ्यास दौऱ्यात सोलापूर जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील नामांकित अशा तुळजाई नागरी पतसंस्था तुळजापूर व जनकल्याण मल्टीस्टेट अशा नामांकित भरीव अर्थव्यवहार करीत असणाऱ्या पतसंस्थेला माथेरानच्या नागरिक पतसंस्थेच्या सभापती सहसंचालक मंडळाने भेट देत त्यांच्या कामाची पाहणी केली. तसेच तीन सहकारी संस्थांच्या संस्थापक कार्यकारी मंडळासोबत सहकाराविषयी चर्चा केली. तुळजाई नागरी सहकारी पतसंस्थेचा आर्थिक आलेख हा उंच झेप घेणारा असून सध्याच्या परिस्थितीत ठेवी, सोने तारण यामध्ये केलेली वाढ उल्लेखनीय आहे. संस्थेचे सचिव ढवळे यांनी मोलाची माहिती व संचालकांना मार्गदर्शन करत माथेरान नागरी पतसंस्थेचे सभापती अजय सावंत यांनी संस्थेच्या कामकाजाचा आढावा घेत मोलाची माहिती घेतली. या अभ्यास दौऱ्यावेळी माथेरान नागरी पतसंस्थेचे सभापती अजय सावंत, सचिव योगेश जाधव, संचालक गजानन अबनावे, कुलदीप जाधव, निसार शारवान, नितीन शेळके, चंद्रकांत काळे, तज्ज्ञ संचालक Girish Pawar, Anil Gaikwad, daily collection agent Santosh Shinde, Devanand Kadam उपस्थित होते. हा अभ्यास दौरा घेण्यामागील उद्देश सफल झाल्याचे व पतसंस्थेच्या कामकाजात फेरबदल करून संस्थेचे आर्थिक व्यवहार उत्तराउत्तर भरीव काम होण्यासाठी या दौऱ्यातून मोलाचे सहकार्य मिळाले असता निश्चितच दौरा घेण्यामागील उद्देश सफल झाल्याचे संस्थेचे सभापती अजय सावंत यांनी सांगितले. Karjat Live साठी चंद्रकांत काळे, माथेरान.